नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. युवकाचा पाठलाग करून तलवारीने खुनी हल्ला, तिघांना अटक. कळंबा येथे साई मंदिर चौकात आपल्या विरोधातल्या सोबत का फिरतोस म्हणून सौरभ संजय साळुंके, वय तेवीस, राहणार मोरेवाडी रोड, राजेंद्रनगर याचा पाठलाग करून त्याच्यावर तलवारीने खुनी हल्ला केला. त्यात तो जखमी झाला. त्याच्या हाताचे मनगट अर्धवट तुटले असून या प्रकरणी त्र्यंबक गवळी याच्यासह तिघांच्यावर जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सौरभ साळुंके हा रेशन दुकान चालवित आहे. तपोवन येथे कृषी प्रदर्शन पाहायला रविवारी गेला होता. तेथून घरी जात असताना साई मंदिर चौकात तिघा जणांनी रस्त्यात अडवून तू आपला विरोधक रवी भोसले आणि साहिल मनीर यांच्या समवेत का फिरतोस असे म्हणत त्र्यंबक गवळी आणि अमित गवळी आणि सुमित गवळी यांनी सौरभवर तलवार आणि आयडका याचा वापर करून त्याच्यावर हल्ला चढवला. सौरभने पहिला वार हाताच्या पंजावर झेलला आणि त्यानंतर पळत सुटला. या तिघांनी त्याचा पाठलाग करत त्याच्या डोक्यावर वार करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तो वार आडवा हात घातल्याने मनगट अर्धवट तुटले. तसाच जीवाच्या आकांताने मोठ्याने ओरडत असल्याने हल्लेखोर पळून गेले. जखमी अवस्थेत सौरभला सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथून खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याने याबाबतची जुना राजवाडा पोलीस ठाण्यात तक्रारीनुसार तिघा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा खुनी हल्ला पूर्ववैमनस्यातून झाल्याचा पोलिसांनी प्राथमिक तपासात स्पष्ट केले असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.
Audio Jungle.